आयला लागलं लाग. चला, आत्ताच दुकानातनं हे कलर आणलाय. आज कारभारींना हुडकून हुडका लागलोय, कुठं खावणं झाल्या. बघायला पाहिजे रानात कुठं बसल्या. आज तिला रंगूनच काढतो. कुठं काय कळण झाल्या, कुठं गेल्या. हा, त्या तिथं आहे. थांबा, आता रंग खेळतो, नाहीतर माझ्याच अंगावर पडेल. पण पडायचे लक्ष नाही तर वर रंग लावतो. तिला आता बिन करता रंगवला पाहिजे. त्यात नाही आजच्या पण.
कुठे गेलता?
काय नाही, गावात गेलतो, आता आलो या. गावात जर काम होतं ते आता आलो या.
हा.
काय करायला आज?
पाला पसरवलोय की जाळ पेटवायला नको काय?
हा.
पेटवायला नको काय पाला? मी ढेग ढेग पसरून टाकालोय.
बर बर, पेटवायचं आहे. आयला लागलं लागलं.
काय करायलाय?
काय नाही, तोल गेला माझाच.
उठा उठा.
तोल गेला, थांब जरा, तोल गेला.
काय आहे?
काय नाही काय नाही, इकडं बघ इकडं बघ इकडं बघ इकडं बघ इकडं बघ इकडं बघ इकडं बघ.
<laughs> बस बस बस.
अगं होली आज, रंगपंचमी होती म्हणून तुला रंग लावलो आज.
हे करायला लागलाय बे.
रंगपंचमी होती ग म्हणताना मी रंग लावलो आज.
हं. मला माहित होतं हे लावणार आहे म्हणून मी येताना संग घेऊनच आलोय.
काय तुझ्याकडे पण रंग आहे?
आता कसं होतंय?
नाही नाही नाही, थांब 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 थांब, मला लावायचं नाही, रंगाची अलर्जी आहे.
नाही नाही, मी लावणारच आहे.
नाही नाही, लावायचं नाही. लावा.
थांबा थांबा, आलो, थांबा तिथं.
बस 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 बस, बोलत गेले, बस बस. आयला सगळं पाक डाव माझ्याच अंगलट आला सगळा. आयला असू दे, रंगपंचमी, तिला तर काय नाव ठेवायचं आता, जाऊ दे. तिला तोंड सगळं काय पाहिजे हिरवं काढून ठेवली.